मंगळवेढा पालिकेत काही माजी नगरसेवकांना भाजपकडून नारळ, नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अजूनही गुलदस्त्यात? मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी राजकीय हालचालींना वेग दिला आहे. स्थानिक राजकारणात उमेदवार निवड, पक्षांतर आणि संभाव्य गठबंधन या सगळ्या चर्चांनी तापमान वाढवले आहे. त्यातच भाजपकडून काही माजी नगरसेवकांना पुन्हा एकदा संधी मिळणार असल्याच्या चर्चेला जोर आला आहे. त्यामुळे नगरपरिषद निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असतानाच सर्वच पक्षांमध्ये अंतर्गत चर्चा, गणिते आणि मनधरणीचा खेळ सुरू झाला आहे. विश्वासार्ह सूत्रांनुसार, नगराध्यक्ष पदासाठी काही इच्छुकांनी अर्ज दाखल केले असून त्यांची नावे पक्षाच्या वरिष्ठ स्तरावर पोहोचली आहेत. मात्र अद्याप अधिकृत घोषणा न झाल्याने मंगळवेढा भाजपमध्ये उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपकडून काही माजी नगरसेवकांना पुन्हा एकदा नारळ देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाण्याची चर्चा आहे. तसेच काही नवीन चेहऱ्यांनाही संधी मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. यामुळे स्थानिक पातळीवरील गटबाजी, कार्यकर्त्यांमधील मनोमिलन आणि आगामी रणनीती यावरही चर्चा सुरू आहे. पक्षाच्या अंतर्गत बैठकीत सध्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी निश्चित करण्याचे काम सुरू असून अनेक दावेदार आपापल्या संपर्काचा वापर करून प्रयत्न करत आहेत. विश्वासार्ह सूत्रांनुसार, काही अर्ज पक्षाच्या विचाराधीन ठेवण्यात आले आहेत, तर काही अर्जांवर वरिष्ठांकडून सकारात्मक संकेत मिळाले आहेत. दरम्यान, दोन हजार सोळामध्ये झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत भाजप उमेदवाराला एकवीसशे मतांनी पराभव पत्करावा लागला होता. मात्र सध्या मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजपचा आमदार निवडून आल्याने पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे यावेळी सत्ता हस्तगत करण्यासाठी भाजपकडून आखली जाणारी रणनीती अधिक प्रभावी असेल, असा पक्षातील नेत्यांचा विश्वास आहे. भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्थानिक राजकारणात नवा कलाटणी बिंदू दिसेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या अनेक माजी नगरसेवकांनी पक्षनेतृत्वाशी चर्चा करून आपले अर्ज सादर केले आहेत. येत्या काही दिवसांत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून त्यामुळे मंगळवेढ्यातील राजकीय वातावरण अधिक तापण्याची चिन्हे आहेत. नऊ वर्षांनंतर मंगळवेढा नगरपरिषदेतील सत्तेसाठी भाजपने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवण्याची तयारी केली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांचे बळ, आमदारांचे नेतृत्व आणि संघटनांच्या माध्यमातून सत्ता हस्तगत करण्याचा पक्षाचा प्रयत्न असून त्यामुळे ही निवडणूक अत्यंत रोचक ठरणार आहे. भाजपकडून धक्का मंत्र! नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांची नावे पक्षाच्या नेत्यांनी गुप्त ठेवली आहेत. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार अर्ज दाखल होण्याची मुदत संपण्याच्या अगोदर अचानक घोषणा कुणीही शक्यता आहे. त्यामुळे मंगळवेढा राजकारणात धक्कामंत्र वापरण्याची कुजबूज मंगळवेढामध्ये सध्या सुरू आहे.